रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माझ्यासोबत आमचे हे पावडे माऊली आहेत. आता रामकृष्ण सहज त्यांची भेट झाली. ते आपल्या सोसायटीचा जो 23 तारखेला जो SGM झाली, स्पेशल जनरल मीटिंग, त्यामध्ये जे काही मिनिट्स वगैरे ठरलेल्या नोंदी आहेत त्या सगळ्या रजिस्ट्रारला पोचण्यासाठी, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कौटुंबिक नोकरीच्या कामात आहे आणि हे मात्र माऊली थोडं सोसायटीच्या कामाला अतिशय प्रामाणिक आणि झोकून देण्याची मनस्थिती खूप चांगलं आहे. याला एक तुकारामाने असं साथ दिली की तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य. सत्य कर्माला नेहमी भगवंताचं सहाय्य असतं आणि त्याचं फलित हे चांगलंच असतं. आपण फक्त प्रामाणिक प्रयत्न करायचे, सत्यकर्म करत राहायचं. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. त्याचं काय फळ मिळेल त्याची कधी आपण पूर्तता बघायची नाही. कर्म करत राहायचं. आंबा जर पेरला तर चिकूची वाट बघायची नसते, तो आंबाच येत असतो. तर खूप छान माऊली, धन्यवाद. God bless you. मला तुमचं पहिलं नाव मला पावडे माहिती आहे, पहिलं पहिलं.
सतीश पावडे.
असं. मला पावडे पावडे हा पावडे शब्दप्रयोगच माहिती आहे मला, पण सतीश पावडे, ओके, छान छान माऊली. रामकृष्ण. आज त्यांचा मला पहिलीच वेळ त्यांच्या गाडीमध्ये बसतो. छान आहे, खूप छान आहे. आम्हाला काय आता तेवढे आमचं मला कदाचित माझं ह्या माऊलीमध्ये जीव असल्यामुळे मला चारचाकी गाडी आणि असं म्हणजे म्हणजे कशात हे नाही आहे, स्वारस्य नाही आहे. पण ठीक आहे, चांगलं आहे. रामकृष्ण हरी. माझी पण होती कोणी एकेकाळी 800, 5 वर्ष वापरली, पण नंतर ती हरवली हरवली. जसे आईवडील गेले तसे गाडी गेली. खूप छान माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.